नमस्कार मंडळी मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत मस्त असे मोदक रेसिपी तर मोदक कोणाला आवडत नाही तर आज आपण मोदकचा एक नवीन प्रकार बघतो आहे मस्त तुपाची धार सोडायची आणि रसरशीत सारण असलेला मोदक खायचा वाव मस्त तर आता इथं त्याच्यासाठी सारण बनवण्यासाठी मी इथं एक रताळ घेतलेला आहे ते रताळवरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे रताळ खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं त्यामुळे मी रताळ इथं वापरलेलं आहे तर रताळ्यावरची पूर्ण साल काढून घ्यायची त्याच्यानंतर ते चॅ तीन पीसेसमध्ये मी कट करून घेतलेलं आहे तर अशा प्रकारचे जे बारीक किसणे असते त्याचाच यूज इथं करायचं आहे फार मोठी किसणी नाही नाहीतर मग रताळ आपलं आपल्याला दातात लागू शकतं त्याच्यामुळे अशा बारीक किसणीने हे छान असं किसून घ्यायचं आहे तर इथं बघू शकता छानसं पातळ पात्र ह्याचे स्लाईस झालेले आहेत तर अशा प्रकारे मी सगळं रताळ किसून घेतलेलं आहे रताळ किसलं की त्याचा कलर चेंज होतो थोडा त्यामुळे हे असं दिसत आहे तर त्यानंतर मी हे रताळ किती झालं आहे ते मोजून घेणार आहे सारण करण्यासाठी त्याची आपल्याला मदतच होईल तर इथं रताळ दोन वाटी किसून झालेलं आहे तर दोन वाटी रताळ घेतलेला आहे मी आणि त्याच्यानंतर इथं एक कढई ठेवले त्यात एक चमचा तूप घातलेला आहे त्याच्यानंतर काजू बदाम पिस्ता याचे काप करून घेतले चार काजू चार पाच बदाम आणि दोन तीन पिस्ता असे मी काप करून घेतले ते छान ते तुपामध्ये एक मिनिटभर परतले त्याच्यानंतर आपण रताळ टाकायचा आहे आणि छान असं याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये भाजल्यामुळे ह्याचा फ्लेवरही छान येतो आणि रताळचा कच्चापणाही कमी होतो त्यामुळे आपल्याला ह्याला एक चार ते पाच मिनिट असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर आपल्याला भाजायचं आहे तर इथं बघा आपलं पाच मिनटं झालेलं आहेत छान असं भाजून झालेलं आहे रताळमधलं मॉइश्चर कमी झाल्यामुळे इथं त्याची कॉन क्वांटिटीही कमी झालेली आहे कलरही इथं चेंज झाला आहे पिवळसर कलर आला की आपण याच्यामध्ये गूळ ॲड करायचं आहे तर दोन वाटी रताळ होतं त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ ॲड केलेला आहे आपण आता यातला गूळ वितळवून घेऊयात आणि लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला ह्याला मधून अधून चालवत एक एक, एक दोन मिनटांनी चा, चालवत ह्याला सारणच्या रूपामध्ये येईपर्यंत मिक्स करायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे तर इथे बघू शकता तुम्ही दहा ते बारा मिनटं झालेले आहेत आणि आपलं सारण छान असं तयार झालेलं आहे एकदम रसरशीत सारण तयार झालेलं आहे खूप जास्त वेळ अजून आपण ह्याला आटवायचं नाही आहे असंच रसरशीत सारण छान लागतं त्यानंतर नेक्स्ट प्रोसेससाठी मी इथे कढई घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी दीड कप दूध ॲड करणार आहे तर इथं दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता पण सॉफ्ट डोसाठी मी इथं दूध वापरलेलं आहे दूध छान उकळलं की त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण एक वाटी इथं रवा ॲड करणार आहोत तर इथं रवा आणि दूध तुम्ही सेम वाटीने मापून घ्या त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तर तुम्ही इथं लहान किंवा जाड रवा दोन्हीही वापरू शकता जाड रवा असेल तर थोडंसं दुधाची क्वांटिटी तुम्हाला वाढवायला लागेल तरी इथं बघू शकता छान असं आपलं हे मिक्स करून झालेलं आहे आता एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला हे प्रोसेस करायची आहे त्याच्यानंतर एक मिनिटभर मी झाकून ठेवलेलं आहे ह्याला लो फ्लेमवर त्याच्यानंतर इथं बघू शकता तुम्ही रवा अगदी आपला दूध पिऊन घेतलेले आहे रव्याने आणि एकदम सुटसुटीत असं झालेलं आहे तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला थंड होईपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे त्यामुळे आपला रवाही सॉफ्ट होईल तरी इथं बघू शकता हे थंड झालेलं आहे त्याच्यानंतर मी याच्यात एक चमचा तूप ॲड केलेला आहे आणि हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे याचं छान मऊसूद असं आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे तर तूप घातल्यामुळे हे एकदम सॉफ्ट होतं म्हणून एक, एक चमचा तूप ॲड करायचा तर आपला छान असा मऊसूद डो बनवून तयार झालेला आहे थोडासा पीठ आपल्याला घ्यायचं आहे हाताला तूप लावून थोडंसं वरून मॅश करायचं म्हणजे काय होतं की वरून पीठ छान सॉफ्ट बनतं त्यामुळं आपला मोदक ला मोदकाला तडा जात नाहीत त्यामुळे असं छान असं वरून त्याला सॉफ्ट करून घ्यायचं त्याच्यानंतर अंगठ्याने मध्ये प्रेस करायचं चा। आणि चार बटाने असं साईडने वरून प्रेस करून त्याचं असं सा कटोरीसारखं बनवून घ्यायचं एक चमचाभर सारण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे रश तर तुम्ही बघू शकता सारण पण किती सुंदर आपलं झालेलं आहे एकदम झालं झाले त्यानंतर आपण साईडने ह्याला हाताने फोल्ड करत करत त्याच्या कडा जुळवायच्या आहेत तर सहजपणे हे कडा जुळता त्याच्या आणि त्याच्यानंतर आपण साईडने असं मोदकाचा छान असा शेप द्यायचा हाताने तर बघू शकता छान असं आपलं मोदक तयार झालेलं आहे आता पाकळ्या करण्यासाठी आपण इथं चमचाचा वापर करतो तर असं पोह्याचा आपला जो चमचा असतो त्याने साईडने आपल्याला याला कडा देऊन घ्यायच्या आहेत याच्यामुळे मोदकाला शेपही छान येतो आणि सुंदर असे मोदक दिसतात आपले आणि जितकं तुम्हाला हव्यात तितकं तुम्ही याच्या पाकळ्या बनवू शकता चमच्याच्या साहाय्याने तर ही एक सगळ्यात सोपी पद्धत आहे तर बघू शकता आपला छान असा मोदक तयार झालेला आहे तर अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसराही मोदक बनवून दाखवते छोटासा पिठाचा गोळा घेतला त्याला छान असं एक मिनिटभर मॅश करून सॉफ्ट करून घ्यायचं आहे छान गोळा तयार करायचा त्यानंतर मध्यभागी अंगठा ठेवायचा आणि साईडने बोटाने प्रेस करत आपल्याला याचा कटोरीसारखा आकार बनवून घ्यायचा आहे तर इथं बघू शकता तुम्ही वरून साईडला कडा एकदम पातळ करून घ्यायच्या त्याच्यानंतर एक चमचाभर सारण घालायचं त्या आतमध्ये प्रेस करायचं त्याच्यानंतर हाताच्या सहाय्याने आपल्याला ह्या सगळ्या कडा जुळवायच्या आहेत तर बघू शकता इथं अगदी मिनिटभरात आपला छान असा मोदक तयार होतो आणि हे मोदक खूप टेस्टी लागतात तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि रेसिपी नसेल आवडेल तर डिसलाईकचंही बटन दिलेलं आहे तर तुम्ही डिसलाईकही करू शकता तर अशा प्रकारे छान असं आपण त्याच्या पाकळ्या बनवून घेतो आहे तर किती सुंदर मोदक दिसतो बघा तर तुम्हाला जर हवा असेल तर वरून ड्रायफ्रूटही लावू शकता तर इथं बघू शकता आपले सगळेही मोदक तयार झालेले आहेत मी वरून पिस्ता लावलेला आहे आणि ते किती सुंदर दिसत आहेत खूप मस्त दिसतात खूप टेस्टी होतात तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पण साईडला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा म्हणजे सगळ्यात पहिला माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचव